आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. जळगावमध्ये वाईन शॉप फोडणारी टोळी कार्यरत. गणेश कॉलनीतील अपना वाईन शॉपची चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद. जळगाव शहरातील गणेश कॉलनी परिसरात अज्ञात चोरट्यांनी वाईन शॉप फोडण्याचा प्रयत्न केला. चोरट्यांना यश न आल्यानं चोरी टळली. मात्र शटर तोडण्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. विशेष म्हणजे कालच इच्छादेवी चौफुलीजवळील अशोक वाईन्समधून चोरट्यांनी 10 लाखांची चोरी केली होती. सलग 2 दिवस झालेल्या या घटनांमुळे दारू दुकान फोडणारी टोळी जळगावमध्ये सक्रिय असल्याची शक्यता व्यक्त होतीये. पोलिसांसमोर यामुळे मोठं आवाहन उभं राहिलंय.
काय सांगाल, नेमकं काय प्रकार झाला होता?
सकाळी माणूस आला, माझा स्टाफ दुकान उघडण्यासाठी रोहित, तर त्याचा फोन आला मला की आपल्याकडे ही कुलूप तोडण्याचा आणि दुकान फोडण्याचा प्रयत्न झालेला आहे.
काही मुद्देमाल चोरी झालेला आहे आपला?
नाही, ते 40 वर्षापूर्वीचं मजबूत शटर असल्या कारणाने ते फक्त त्यांनी <clears throat> लॉकच्या आजूबाजूच्या कड्या तोडू शकले, पण ते काहीच बाकी तोडू शकले नाही. त्यामुळे सुदैवाने काही माझी हानी झाली नाही.
आजूबाजूला कुठे काही चोरी झालेली?
हो, आजूबाजूला त्यांनी भरपूर दुकानां आणि कॉम्प्लेक्समध्ये त्यांनी घुसायचा प्रयत्न केला, पण कदाचित कोणी आलं त्या याच्याने ते लवकर पळून गेले. सीसीटीव्हीमध्ये सगळ्यामध्ये सगळं आलेलं आहे.
आपलं नाव?
माझं नाव मनीष बाहेती, मी अपना वाईनचा प्रोप्रायटर आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.